नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. सर्व रिक्षा टॅक्सीवाल्यांनी हा व्हिडिओ ऐका, प्रत्येकानं पूर्ण व्हिडिओ ऐका. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा आणि त्या पद्धतीनं काम करत राहा, तुम्हाला त्याच्यातून फायदाच होणार आहे. आता रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी कल्याणकारी मंडळ हे मंजूर झालेलं आहे. प्रक्रिया आता चालू झालेली आहे. आता लवकरच अर्ज जमा करण्याची प्रक्रिया चालू होणार आहे. तर आता मंडळाचे अर्ज हे प्रकाशित झालेले आहेत. प्रत्येकाच्या व्हॉट्सअपला, फेसबुकला ह्या PDF आलेल्या आहेत. प्रत्येक रिक्षावाल्याची, टॅक्सीवाल्याची जबाबदारी आहे, तो प्रत्येकाजवळ कसा फॉर्म पोचेल त्यासाठी PDF ती शेअर करायची आहे की जेणेकरून ते तुम्हाला सहज फॉर्म मिळतील. आणि प्रत्येकानं लवकरच आता RTOमध्ये खिडक्या चालू होतील, मंडळाची एक एक खिडकी मिळेल, एक एक कर्मचारी नियुक्त केला जाईल आणि तुमचे अर्ज जमा करून घेतले जातील. हे मात्र लक्षात ठेवा. मंडळाची फी 500 जरी असली तरी आता कुठलीही फी घेतली जाणार नाही. डेटा बनवला जाणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमचे अर्ज हे मॅन्युअल पद्धतीनं RTO कार्यालयात जमा करावे लागतील. आता व्हॉट्सअपला फॉर्म फिरतात, प्रत्येकाची जबाबदारी आहे की ते फॉर्म एकमेकाला शेअर करायचे आणि कुठूनही तुम्ही प्रिंटआउट काढून घ्यायची, ही प्रत्येक रिक्षावाल्याची, टॅक्सीवाल्याची जबाबदारी आहे. आणि मग ते फॉर्म मॅन्युअल पद्धतीनं भरायचे आहे. तुम्हाला 2 फोटो लागतील, मराठीतला फॉर्म आहे, तुमचं आधार कार्ड लिंक मोबाईल असलेलं आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लिंक लागेल आधारला, तुमचं राशन कार्ड हे लिंक लागेल आणि तुम्हाला वोटर ID हा सुद्धा तुम्हाला प्रूफ लागणार आहे. आणि तुमचं नावावर परवाना हवा आहे की पहिल्या टप्प्यात ज्यांचा परवाना आहे त्यांचेच अर्ज हे घेतले जाणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात मग चालकांचे घेतले जाणार आहेत. परंतु पहिल्या टप्प्यात प्रत्येक रिक्षा टॅक्सी परवाना धारकाचेच अर्ज हे घेतले जाणार आहेत. तर आता ते प्रत्येकाच्या व्हॉट्सअपला वगैरे तुम्हाला कुणाकुणाला PDF आलेले आहेत ते हा व्हिडिओ बघितला की शेअर करायचं की जेणेकरून लोकांना सहज ते रिक्षा टॅक्सीवाल्यांना अर्ज मिळाले पाहिजेत. आणि प्रत्येकानं मग शेअर केली की तुम्ही झेरॉक्स काढणार तिथे एक झेरॉक्सवाल्याकडे कॉपी ठेवायची आणि सांगायचं बाबांनो हे रिक्षावाल्यांच्यासाठी फॉर्म आले तर तुम्ही देऊन टाका. आणि ते फॉर्म व्यवस्थित भरून RTOला आता जमा करायचे आहेत. म्हणजे थोड्याच वेळात आता ते खिडकी चालू होईलच. आता तुम्ही म्हणशील इलेक्शन लागली, आचारसंहिता येईल, आता असं कुठलंही काम काय राहिलेलं नाही. फक्त आता RTO अधिकाऱ्यांच्या इथं खिडकी तयार केली जाईल आणि RTO कर्मचाऱ्याची नियुक्ती केली जाईल, एक अधिभार देऊन की बाबा अर्ज येतील त्यांना ओशी द्या म्हणून. आणि ही कार्यालयं टप्प्याटप्प्यानं चालू होतील. हे प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्यानं लक्षात ठेवायचं आहे. कल्याणकारी बोर्डात जे सभासद होतील त्यांनाच ह्या योजनांचा लाभ मिळणार आहे. 13 योजना अंतर्गत तुम्हाला लाभ मिळेल, तुमचं भविष्य उज्ज्वल होईल आणि आपला व्यवसाय प्रत्येकानं सुधारला पाहिजे. त्यासाठी ज्यांच्या ज्यांच्या मोबाईलमध्ये PDF आलेली आहे त्यांनी ताबडतोब शेअर करा, ते तुम्हाला सहज फॉर्म मिळतील कुठेही. हे मात्र लक्षात ठेवा. लागणारी कागदपत्रसुद्धा तुम्हाला आता स्पष्टच सांगितलेले आहेत. प्रत्येकाची आधार कार्ड लिंक हवा आहे, पॅन कार्ड आणि तुमचं राशन कार्डसुद्धा लिंक हवा आहे, 2 फोटो लागणार, तरच त्याला त्या लेबर बोर्डात त्याला सभासद होता येईल. पण पहिल्या टप्प्यात कुठली फी वगैरे भरायची नाही. महाराष्ट्रातील 50 RTOमध्ये खिडक्या चालू होतील, ते फॉर्म भरून प्रत्येकानं तयार ठेवा आणि जमा करायच्या त्या दिवशी करा, तुम्हाला ओशी मिळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.